ही लय लांब जात, इथं नाही जात.
व्हिडिओ.
हा, आता पाटील जात.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत दीपमदादा हजारे, पारडी पांढुर्णा आणि हे आहे MPमध्ये, म्हणजे तसं नागपूर बॉर्डर लगतच आहे नरखेडच्या. आणि हा एरिया आहे डोंगराळ भाग आहे. जसा आमचा भाग आहे डोंगराळ, तसा हा डोंगराळ भाग आहे. आणि या ठिकाणी पाण्याची बऱ्यापैकी कमतरता आहे, असं नाही की नाही, भरपूर पाणी आहे. क्षेत्र यांचं डोंगराच्या सानिध्यातच बसलेलं आहे सगळं. या या ठिकाणी मॅक्झिमम मला वाटते संत्राची बाग आहेत, पण त्याची अवस्था बघितल्यानंतर असं जाणवतं आहे की म्हणजे पाणी बरोबर बहुत दिन से पानी नहीं मिला लगता है उनको ना. थोड़ा थोड़ा पानी है, वो उसमें से वो ॲडजस्ट होता नहीं है. तर मित्रांनो, मला हे सांगायचं आहे, यंदाचा जो दुष्काळ आहे तो माझ्या जीवनातला आणि सगळ्यांच्याच जीवनातला भयानक एक काळ होऊन गेला. महाराष्ट्र, MP, Telangana, Karnataka या चारही राज्यामध्ये या अडचणी आल्या पाण्याच्या आहेत यावर्षी. आणि काल रात्रीपासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झाली. इकडे नागपूर साईड, वर्धा इकडे या भागामध्ये पाऊस झाला.
इकडं हिंगोली, आपलं हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये पाऊस झाला. मला वाटतं पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढच्या 8 दिवसामध्ये बऱ्यापैकी पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. दुसरी गोष्ट, आता तरी कोणी घाई करू नका. यावर्षी म्हणजे एवढा त्रास झाला आहे एवढ्या उष्णतेमुळं आणि धावपळीमुळं, आणि यंदाची गरजही होती, पण पुढच्या वर्षी सगळे प्रोजेक्ट हे विहिरीसाठी राहणार आहेत. एकही बोरवेलचा पॉईंट होणार नाही. मला असं वाटतं की यंदाच आपला प्रोजेक्ट होता विहिरींचा, पण सध्याचा दुष्काळ आणि पाण्याची कमतरता पाहता पिण्यासाठीच पाणी नाही, त्याच्या विहिरीला आपण सध्या फोर्स केला नाही. पण मला असं वाटतं पुढच्या येत्या काळामध्ये विहिरीवर आपण मोठ्या प्रमाणात काम करणार आहोत. आणि बोरवेल भरपूर सक्सेस होत आहेत बी, आपल्याकडे त्याचे व्हिडिओ येत आहेत, काही होण्याचे राहिले आहेत. आता पाऊस झाला आहे, आता पुढचं काय मला माहीत नाही, पण जर कोणी पॉईंट पाहून ठेवलेले असतील तर त्याच्यामध्ये लोखंडी रॉड वगैरे ठोकून साईडने दगडं ठेवून त्या जागेला हलवू नका. या वर्षीसारखा पॉईंट पुढच्या 10 वर्षातही मिळणार नाही अशी मला गॅरंटी आहे. तर फक्त त्याला सावधान ठेवा, जपा, सावधानी ठेवा त्याच्यावर, कोणी ते उपसून फेकील काय, आज थोडी काळजी घ्या. दुसरी गोष्ट, आता दादांचा पॉईंट आणि यांचा एक पॉईंट, दोघांचे दोन पॉईंट आपण फायनल केले. रात्री यांचे मुक्कामी होतो. फार छान म्हणजे त्यांचा स्वभाव आहे. मला असं वाटलं की बाबा महाराष्ट्र वेगळा, MP वेगळा, असं काही नसतं. MPमध्ये खूप प्रेम मिळतं. तो आपको कुछ बताना है क्या? बता सकते हैं?
सर, आप हमारे पास आए, हमारे बहुत बहुत धन्यवाद। और हमारे पॉइंट के लिए जो कुएं का पॉइंट लिया है, बहुत ही अच्छा है।
चलो, अभी वो नए हैं, उनको <laughs> क्या बोलना नहीं मालूम, लेकिन मुझे ये कहना है, ये दादा है अपने, कम से कम एक साल के ऊपर हो गया वेटिंग में है. पिछले नागपुर रूट में भी उन्होंने फ़ोन किया, लेकिन थोड़ा डिले हो गया और फिर आना नहीं हुआ. अभी इस बार सोचा जरूर जाएंगे और उनके पास पहुंच गए, पॉइंट फाइनल हुआ. अभी हम यहाँ से निकलने वाले हैं, अभी यहाँ से निकलेंगे. चला, मराठी सुरू करतो, ती हिंदी येते अचानक. इथून जाणार आहोत आम्ही नरखेड, नरखेडवरून इकडं कोंडाळी, अमरावती, बुलढाणा आणि घर. आजचा रूट संध्याकाळी किती वाजता क्लोज होईल माहीत नाही, पण आज शेवट होतोय. हा व्हिडिओ येण्या अगोदर रूट संपलेला राहील, त्याच्यामुळं फार काही लोकांना, मित्रांनो, तुम्ही परेशान होऊ नका. पाऊस येणार आहे यंदा, छान पाऊस आहे. आणि आता राहिलं एक पंढरपूर रूट, सातारा, सांगली, कोल्हापूर, थोडा कंप्लीट करू. त्याच्यामध्ये लातूर करता आला तर करू. पण मला असं वाटतं पाऊस झाला असेल तर फार काही काही कोणी घाई गर्दी करू नका, आम्हालाही थोडा आराम करू द्या. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.